रेतीघाटात आत्मदहन करण्याचा महिला सरपंचाने दिला इशारा. सिंदखेड राजा तहसील कार्यालयाअंतर्गत रेती घाटावरील अवैध रेती उत्खनन सुरू असल्याच्या तक्रारी तहसील कार्यालयामध्ये होत असतात. परंतु तक्रारदाराच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम कार्यालयाकडून नेहमीच होत असते. याच गोष्टीला कंटाळून निमगाव वायाळ येथील महिला सरपंचांनी थेट रेती घाटावर आत्मदहनाचा इशारा तहसीलदार सिंदखेड राजा यांना देण्यात आलेल्या निवेदनात केला आहे. सविस्तर वृत्त असे की, निमगाव वायाळ येथील शासकीय रेतीघाटासंबंधी तहसील कार्यालयास वेळोवेळी पत्रव्यवहार करून तक्रारदार यांनी माहिती मागवली होती. सदर माहिती कार्यालयाने देण्यास टाळाटाळ केली, त्यामुळे निमगाव वायाळच्या सरपंचाला दिनांक 15 फेब्रुवारी रोजी नाईलाजाने उपोषणास बसावे लागणार होते. मात्र यावेळेस तहसील कार्यालयाने लेखी आश्वासन 13 फेब्रुवारी रोजी दिले. या लेखी आश्वासनामुळे तक्रारदारांनी सदर उपोषण स्थगित केले. मात्र यानंतर 3 महिन्याचा कालावधी उलटूनही अद्यापपर्यंत कुठलीच कार्यवाही कार्यालयाने केली नाही. सदर रेतीघाटातून आज रोजी दिवसरात्र जेसीबी व पोकलँड सहाय्याने रेतीचे उत्खनन होत आहे. हे उत्खनन रोखून सदर रेतीघाटाची 7 दिवसाच्या आत 27 मे पर्यंत सदर रेतीघाटाची तांत्रिक मोजणी व या रेतीघाटाचे CCTV footage उपलब्ध करून दोषी अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून न्याय द्यावा, अन्यथा 27 मे रोजी मी कुठल्याही क्षणी रेतीघाटात आत्मदहन करणार असून यास आपला विभाग सर्वस्वी जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, असे तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे.
सो शीला रामेश्वर चाटे, सरपंच, निमगाव वायाळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. निमगाव वायाळ येथे सुरू असलेल्या रेती घाटातून अवैध रेती उत्खननाबाबत मी विद्यमान तहसीलदार साहेब यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी माझ्या पत्रांना केराची टोपली दाखवली. आता नाईलाजाने माझ्या मागण्या सदर विद्यमान तहसीलदार साहेब यांना मान्य केल्या नाही तर मी दिनांक 27/5/2024ला तहसील सदर रेती घाटामध्ये आत्मदहन करणार आहे. त्यास महसूल विभाग सर्वस्व जबाबदार राहील.